हे बघा, खूप मेहनत केल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपल्या मनोज दाने ना खतरनाक मोठी चिंबोरी पकडलेली आहे. बघू शकता हा बघा केवढा मोठा नाका. मनोज बघा दीड दीड किलोच्या भेंडी चिंबोरी पकडतोय. काय मनोजचा पण नादच नाही भेंडी.
वाव, बघितला हा हेल्प बॉय आहे, फक्त एक हातवाला.
कॉंग्रॅच्युलेशन्स. अरे पण ही आहे ना मला असं वाटतं जुनी चिंबोरी आहे रे. तर नमस्कार मित्रांनो, मी मंदार गोसावी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. मित्रांनो आज आपण चाललो आहोत चिंबोऱ्या पकडायला. खूप महिन्यानंतर आपला हा प्लॅन आता आपण केलेला आहे आणि आजचा ब्लॉग आहे ना तो खूपच मस्त होणार आहे, कारण आपल्यासोबत आहेत ना एक एक्सपिरियन्स माणूस आहे आणि तो म्हणजे आपला मनोज दादा. खूप टायमानंतर मित्रांनो आपल्यासोबत आलेला आहे आपला मनोज दादा. आणि मनोज दादा आपल्याला चिंबोऱ्या, मासे त्या गोष्टीबद्दल आहे ना खूप काही माहिती आहे आणि खूप वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. तर आज आपल्यासोबत आहे आपला मनोज दादा. तर आज ब्लॉगची आपण पूर्ण वाट लावून टाकणार आहोत. काय बोलतो मनोज दादा?
हा, आज जबरदस्त.
जबरदस्त ना? तर मित्रांनो बघा तुम्ही आपण कुठे आलो आहोत चिंबोऱ्या पकडायला आपल्या तलावाच्या ठिकाणी. आणि आपली ही आहे मंडळी, सगळ्यांनी हाय करा. जबरदस्त मित्रांनो आपली सगळी गँग आलेली आहे इकडे आणि मस्त आपण चिंबोऱ्या पकडणार आहोत. मनोज काय बोलतो?
येस, आता आपण जातोय चिंबोऱ्या पकडायला. मला आज एक ह्या गोष्टीचा लय आनंद होतोय की आजच्या दिवसात सागर नाही.
सागर नाही
सागर हा आपल्यातला सर्वात पनवती माणूस आहे. तो असला की आपल्याला काहीच भेटत नाही. तर आज आपल्यासोबत सर्वात लकी माणूस आहेत मनोज दादा.
बरोबर,
तो आज आपल्याला सर्व गोष्टी नाही, सर्व गोष्टी नाही, चिंबोऱ्या, हा चिंबोऱ्या पकडून देईल आणि ते पण काळ्यावाल्या, माझ्या कलरच्या, ह्या कलरच्या एकदम दडकून.
मस्त एकदम. मनोज मी काय बोलतोय, आपल्या मनोज दाला खूप वर्षाचा एक्सपिरियन्स आहे.
हम्म.
म्हणजे जेव्हा पण तो येतो मनोजदा आपल्याला जबरदस्त त्याचा परफॉर्मन्स दाखवतो.
हम्म.
खेकडे मासे जेव्हा पण आपण पकडायला जातो तेव्हा आपल्याला भेटतातच भेटतात.
भेटतातच भेट
तर आज आपण त्या एक्सपिरियन्स माणसाला घेऊन आलेलो आहोत आपल्या ब्लॉगमध्ये.
ब्लॉगमध्ये.
तर
आणि तो आजचा आमचा कॅप्टन आहे आणि तो आज सर्व गोष्टीत लीड करणार आहे. तर त्याला आपण देऊया शुभेच्छा आणि आपण लागूया आपल्या कामाला.
बरोबर
यो
कामाला लागूया. तर बघा मस्त व्ह्यू आहे इकडे, हा मस्त आपला तलाव, भारीच मजा येणार आहे. हर्षद काय बोलतोय, आता आपण सुरुवात करतोय आपल्या ब्लॉगला
हा, आता सुरुवात करतो. मनोज दादा आणि मनोज हात टाकतायत ओल्या जमिनात.
बिलामध्ये. मित्रांनो तर बघू शकता आपण आहे ना ब्लॉगला आता इथूनच सुरुवात केलेली आहे. मनोज बघ, आपला मनोज दादा बघा बिळामध्ये काहीतरी हात घालून काहीतरी करतोय.
त्यांचा आवाज येतोय.
काय करतोय तो मनोज दादा? बघा आपला चिंबोरी काढायला लागलेला आहे. मनोज हे घे सर वेफर खा. तर मित्रांनो बघा आपण आहे ना चिंबोऱ्या कुठे पकडतोय. तर हा तलाव आहे आणि तलावाच्या साईडलाच बघा इथे आहेत ना ते खेकड्यांची बीळ आहेत, त्याच्यामध्येच आपण पकडतोय. काय भेटला पण? हो खतरनाक मित्रांनो बघू शकता आपला आहे ना <laughs> विशाल हसतोय बघा. विशाल का हसतोय?
मेहनत काम आले आपले.
<laughs> हे घे तुझ्यासाठी गिफ्ट.
नको, घाब भीतो मी, घाबरतो.
<laughs> मस्त आपल्याला मनोज दाने आहे ना एक मस्त आपल्याला चिंबोरी पकडून दाखवलेली आहे आणि ही चिंबोरीच आहे ना, चिंबोरी आहे. आपण याला धुवूया मस्त. आ हा हा बघू शकता मस्त अशी आपल्याला चिंबोरी भेटलेली आहे. मनोज आहे का चड्डीत ठेव. आपण आहे ना चिंबोरी या पिशवीमध्ये ठेवलेली आहे आणि मनोजदाने आल्या आल्या चांगली कामगिरी दाखवलेली आहे. मस्तच एकदम
मस्त. आतापासूनच आपलं काय बोलतात उद्घाटन झालंय किंवा किंवा आपली सुरुवात झाली आहे चांगल्या तरीकेने.
उद्घाटन झालेलं आहे आपलं. बरोबर
आतमध्ये चिंबोरे आहे की चिंबोरा आहे, बरोबर की नाही?
<laughs> बरोबर.
मग ती चाव चावली तर चिंबोरी असेल आणि चावला
चावली की चिंबोरी,
चावला तर
तर
चिंबोरा.
चिंबोराच आहे.
चिंबोरा असेल.
बरोबर. इथे बघा मनोज आपल्याला खूपच मेहनत करतोय. खड्डा बघा केवढा आहे, केवढा मोठा बिल आहे आणि मनोजदा मस्त बिळामध्ये हात घालून काढतोय.
मनोजला पण पुढे बिल भेटलेलं आहे.
मनोजदाची आहे ना एकच स्पेशालिटी आहे, तो म्हणजे सरळ बिळात हात घालून चिंबोरी काढतो बाहेर. बाकी काय त्याच्याकडे यंत्र नाही कोणतं काढण्याचं.
काय
आणि मनोजदाची ही ट्रेनिंग घेऊन घेऊन आता तिकडे आपला मनोज पण थोडाफार शिकतोय.
म्हणून पण मिनिमम
<laughs> दीड किलोचा आपल्याला हा चिंबोरा भेटलेला आहे आणि आपण ह्याला सोडून देणार आहोत पाण्यामध्ये. हा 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 टाडा. मित्रांनो या साईडला बघू शकता आपला एक सबस्क्रायबर इथे आपल्याला भेटलेला आहे आणि तो बघा पाण्यात पवतोय.
विनेश हाय कर, विनेश हाय कर.
विना काय भेटलं तुला? दाखव.
क्रिस
हो जिवंत आहे का मेले?
अरे काय
तुला काय वाटतं? अरे राऊस
राऊस
काय आहे?
काय ते राऊस नाही.
राऊस राऊस
ठीक आहे चल, आपल्या सबस्क्रायबरने आपल्याला एक मासा दिलेला आहे गिफ्ट. समोर डोंगर आहेत, हे पूर्ण जंगल आहे, या साईडला पूर्ण हा तलाव आहे, तिकडे समोर बिल्डिंग आहेत. तुला म्हणत हाताला लागते का चिंबोरी?
लागली पण छोटी आहे रे.
लागली? हा रे मस्त. मित्रांनो बघू शकता तुम्ही चिंबोरी लागलेली आहे.
मेहनत रंग लाई.
ए ए ए काट मत काट मत काट मत. ए चिंबोरी चावते,
मामी डॉट कॉम साईट आहे ती.
पकड म्हणून तिला, चावते मला.
हे कशा फोन करताय तुला?
ए ए नीट पकड,
भेटला का?
छोटी आहे रे.
वा छोटी, चालेल चालेल. ती मोठी आली झाली काय खाऊन टाकूया आपण, वाढवूया आपल्या घरी.
<laughs> घरी जाऊन तिला मोठी करू.
तुला कशा फोन करताय ते?
सूर्य बघा एकदम समोरच आहे आणि काय भारी दिसतोय. आणि इकडे आहे
हा मग
अमावस्येचा चाल
अमावस्या.
चांद, हा अमावस्येचा चांद म्हणता चंद्र या सूर्य
चांद घाल.
माझी इन्सल्ट करतात ते ब्लॉग मध्ये. मी नाही करणार ब्लॉग.
ब्लॉग मध्ये मनोजची वाट लावतात यार. शी मनोज दोन शब्द बोल त्यांच्यासाठी फक्त.
मी फक्त त्यांना दोन शब्द सांगणार, निघून जा.
निघून जा. भेंडीत चावले मला हे बघ.
हा, इसे तो कहते हैं कड़ी मेहनत.
कडी मेहनत. ए रुकजा रुकजा भाई, थांब थांब थांब, मारू नको ना, अजून जोरात चावल.
सोड मेल्या सोड.
डायरेक्ट पिशवी सोडून द्यायला.
हा माझा भाव बाहेर काढला तिने. म्हणून आज आजपर्यंत तुला किती मोठे मोठे खेकडे चावलेत?
चावलेत ना एक एक किलोचे वगैरे.
एक एक किलोचे पण चावलेत.
हां.
मनोजदाने हाताची खूप वेळा कुर्बानी दिलेली आहे. आपल्याला चिंबोऱ्या भेटतात पण आहेत छोट्या छोट्या.
त्याला नको रे बोलूस तो.
आपल्याला फक्त इकडे आहे ना मित्रांनो एकच काम करायचं आहे, ते म्हणजे दगड आहेत ना ते साईडला काढायचे आहेत. त्याच्या आतमध्ये बिल असेल तर आपल्याला बिलामध्ये हात घालायचा आहे आपल्याला, म्हणजे मनोज झाला, आणि काढायची आहे चिंबोरी बाहेर. तर इथे आहे ना मोठा बिल आहे, तर चान्सेस जास्त आहेत की ते आपल्याला मोठी चिंबोरी मिळेल. बघूया आता काढल्यानंतरच माहिती पडेल आपल्याला. मोठा वेळ आहे का?
मोठा
हां, तेव्हाच एवढा हात जातो आतमध्ये. ठीक आहे, मोठ्या साईजची आहे काय?
थोडी आहे मोठी.
म्हणजे एक बारापैकी साईजची भेटू शकते आपल्याला.
काढली जेमतेम.
काढलीस?
हां.
जबरदस्त मित्रांनो, चिंबोरी आहे ती निघालेली आहे. ओ my God, खतरनाक. ए इकडे या बघायला, तुम्हाला दाखवतो असली चिंबोरी. हे बघा, खूप मेहनत केल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपल्या मनोज दाने यांना खतरनाक मोठी चिंबोरी पकडलेली आहे. बघू शकता, हा बघा केवढा मोठा नाग आहे, एवढी मोठी बघा भेटली चिंबोरी, जबरदस्त.
माझ्या पोटाजवळ मजा आली, हे माझ्यासाठी भरपूर झाले.
हम्म अशा चार जरी भेटल्या ना आपला मस्त कार्यक्रम होईल रात्री.
हा अशा चार भारी भारी, मला काही दोन वाटणी होणार.
<laughs> दोन मला दोन तुला, नाही दोन मनोज झाला द्यायला लागतील. आपण आल्यापासून आहे ना छोट्या छोट्या चिंबोऱ्या पकडतोय आणि ही एक मोठी चिंबोरी आपल्याला भेटलेली आहे. आणि उन्हाळ्याच्या टायमाला अशा मोठ्या चिंबोऱ्या भेटणं थोड्या मुश्किलच आहेत, तर हात घालून जास्त कोण काढत नाही. मनोजाने आपल्याला मस्त अशी चिंबोरी काढून दाखवलेली आहे. कोळंबी पण मस्त मोठ्या मोठ्या आहेत रे, एवढ्या एवढ्या जरी भेटल्या ना तर थोड्याशा मस्त होईल. <laughs> विशाल तू बरोबर बोलतो ना. हे बघा मनोज बघा दीड दीड किलोच्या भेंडी चिंबोऱ्या पकडतोय.
इथे टाक.
काय मनोजचा पण नादच नाही भेंडी. अशा चिंबोऱ्या मी खरं सांगतो, अशा चिंबोऱ्याने मी <laughs> लहानपणी पकडायचो.
गंधाची मारतो.
या या ना. थांबे थांबे, दगडा बिगडा काढायला लागतात.
त्या छोट्या चिंबोरीला सोडून देऊया आपण पाण्यामध्ये, जा मजा कर.
ए दादा इथे थांबा, इकडे तू.
पहिला इथे ये ना.
थांब, मला हात लावा लागेल.
ए, आहे, ए, ए, पाय, पाय इथं आहे.
आ, ए हा काय आहे?
ए, याला पकड पटकन.
ओय, पकडा पकडा पकडा, ए पकड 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 पकड.
ए, दादा, पाय इथं आहे. ए, बंदा इथं.
कुठे कुठे कुठे?
धर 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 ना होतो.
ए, बाई, बाई, बाई.
ए हर्षद हात टाक, हर्षद हात टाक.
अरे देखील तू
इधर से.
धर धर धर.
हा, तुझ्याकडे का
मी पकडली.
एक चिंबोरीला जर राहिलं दहा बारा लोक आहेत.
एकच शिंगडा आहे.
सोड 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 धरला.
धरलाय मनोजने, धरलाय मनोजने, धरलाय फायनली मित्रांनो, मनोजने धरलाय.
ए मी दाखवली सांग.
<laughs>
हे कुठं होता? गेला आता.
मित्रांनो बघू शकता तुम्ही आपल्याला ना चिंबोरी भेटली आहे.
चिंबोरी मला दिसलीच नाही. वाव, बघितला, हा हेल्प बॉय आहे, फक्त एक हातवाला.
कॉंग्रॅच्युलेशन्स. अरे पण ही आहे ना मला असं वाटतं जुनी चिंबोरी आहे रे, जास्त जुनी चिंबोरी आहे ही, मोठीच आहे, अपंग आहे.
हे अपंग आहे.
हिचा एक आंगडा कोणतरी घेऊन गेलाय.
ते बघा, तरी तरी पण तिचे नखरे कमी नाहीत.
मित्रांनो सुंदर अशी लोकेशन आहे आणि या सुंदर अशा लोकेशनवरती आपण आहे ना खेकडे पकडतोय. बघू शकता तलाव ना इकडून आहे ना खूपच भारी दिसतोय. आता सनसेट व्हायचा टाईम आहे आणि आपण मस्त चिंबोऱ्या पकडायला लागलेलो आहोत. दाखव. हो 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 जबरदस्त. मित्रांनो बघू शकता तुम्ही मस्त अशी क्रोधित आपल्याला चिंबोरी भेटलेली आहे.
अँड सेक्सी चिंबोरी, सेक्सी चिंबोरी आहे एकदम सेक्सी.
बघ सांगितलं ना बरोबर.
मस्त मित्रांनो चिंबोरी आहे ही, आहे मीडियम साईज, मस्तच आहे. हा
बिहाइंड the scenes मध्ये सर्व टाकून देत जा.
हा ते बघ एक तिच्याच अंगड्याला चावते भेंडी. चाव. आपण आल्यासारख्या चिंबोऱ्या पकडल्या तिथे ना.
हम्म
आपण आलो पण असा आपला टाईम वेस्ट गेला नाही आहे. आपण पकडल्यात चिंबोऱ्या, थोड्याफार आपल्याला चिंबोऱ्या भेटलेत मस्त.
आपल्याला चांगल्या तरीकेने चिंबोऱ्या भेटल्या आहेत.
हे बघा बघू शकता मस्त.
आपण छोटी थैली आहे म्हणून तसं दिसतंय, पण मोठा
हा थैली छोटी आहे पण मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या आहेत.
इथे इथे घेऊ, इथे. चले वन.
नाही अंकल हातात
इकडे बघा आपल्याला मस्त.
तिथं तिथं काय उगलाय करतोय.
माझा पाय
पाय कबूल केला.
माझा पाय डोका अडवला.
चल भारी आहे. एवढी साईज नॉर्मल आहे आपल्यासाठी.
हा मित्रांनो आपल्या आहेत ना खेकडे पकडून आता झालेले आहेत आणि बराच वेळ झाला आपण खेकडे पकडत होतो. आता फायनली आपण हा खेकडे पकडण्याचा कार्यक्रम संपवलेला आहे. आता आपण आलो आहोत इकडे तलावाकाठी पोहायला. तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो आपल्याला किती खेकडे भेटलेत. बरेच आपण खेकडे पकडलेले आहेत. तर चला आता आपण इथे आता थोडाफार पोहूया मस्त आणि घरी जाऊया.
ए तुम्ही ए दगड, ए दगड दगड टाकू.
टाक ना दम आहे तर टाक.
म्हणतात सिक्स पॅक हे बोल.
यार. जबरदस्त. ओ
और दो
एक तो मोठी वाले रे.
ठीक आहे.
बाकीचे नाही चालतील. घे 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 बिंदास घे.
होतो
थाव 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 थाव.
नाही एवढा पकड.
खूपच त्यांनी त्याला धरला आता.
परत एकदा धर.
जास्त झाला ना.
ही चिंबोरी आहे ना ती सगळ्यात आपल्याला मोठी भेटलेली आहे.
यो दुसरा चावला, यो ना, यो दुसरा चावला
हीच आहे ना मनोदा?
हा.
कोणतरी, यो वाला
पकडायच्या टायमाला हर्षद
ही सगळ्यात मोठी आहे, बाकी सगळ्यात
चावला.
हे डोक्यात पडेल बाजू.
छोट्या आहेत. मस्त एकदम. हिची साईज बघू शकता केवढी आहे,
घे घे.
यो चायला दुसरा चावला नाही.
भारी आहे. आणि हे जे सगळ्यात मोठे मोठे खेकडे पकडलेले आहेत ना ते पकडलेले आहेत आपल्या मनोज दाने. चला मित्रांनो, मी तुम्हाला दाखवलेले आहेत आपण किती खेकडे पकडले. हे जे खेकडे आहेत ना ते आपल्या मनोज दाने पकडले, सगळ्यात मोठे जे पकडले ते, आणि बाकी छोटे मोठे आपल्या पब्लिकने पकडले. तर चला मित्रांनो, आजच्या ह्या ब्लॉगला आपण आता इथेच एंड करतोय. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चला टाटा, बाय बाय.